नमस्कार, आपण पाहत आहे onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Palodkar महाविद्यालयात स्वयंशासन दिन साजरा. सहकार महर्षी माणिकराव पालोदकर महाविद्यालयात भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त स्वयंशासन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. स्वयंशासन दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी स्वतः दैनिक परिपाठ घेऊन शाळेच्या कार्यक्रमाची सुरुवात केली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व शिक्षकांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. पाचवी ते 12वीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षक, मुख्याध्यापक व प्राचार्य बनून दिवसभर अध्यापनाचा व शाळा व्यवस्थापनाचा अनुभव घेतला. 50हून अधिक विद्यार्थ्यांनी शिक्षक व शिक्षिका म्हणून सहभाग नोंदवत आपल्या आवडत्या विषयाचे अध्यापन केले.
All of you. Today we are gathered here to honor the people who shape our life, our teachers. They do not just teach us from books, they also teach us how to face the challenges of a life. A teacher is like a potter who shape a lump of
स्वयंशासन दिनानिमित्त प्राचार्य अंजुम शेख, मुख्याध्यापक प्रीती बनकर, पर्यवेक्षक संजना निकम या विद्यार्थिनीने काम पाहिले. सुदीक्षा गव्हाणे, शिल्पा दांडगे यांनी स्वागत गीत गाऊन प्रमुख पाहुण्याचे स्वागत केले. वैष्णवी हिवाळे यांनी सूत्रसंचालन केले. वर्गात अध्ययन करताना शिक्षक म्हणून आलेले अनुभव प्रतीक्षा गव्हाणे, प्रांजल ढोरमारे, जान्हवी ढोरमारे, कोमल पारवे, कांचन सपकाळ, दुर्गा जाधव, रोहिणी गव्हाणे, कृष्णा भामरे या विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणात सांगितले. तर सहभागी विद्यार्थ्यातून अजिनाथ बर्डे, अक्षरा लोखंडे, तनुजा धनवट यांना उत्कृष्ट शिक्षक पारितोषिकाने सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी प्रदीप कानडजे, कृष्णा पाटील, डॉक्टर रमेश काळे, दिलीप जाधव या शिक्षकांनी आपल्या आठवणींना उजाळा देत विद्यार्थ्यांना शिक्षणासोबतच चांगले नागरिक बनवण्याचे आवाहन आपल्या भाषणात केले. प्राचार्य ज्ञानेश्वर काकडे यांनी शिक्षकांचे महत्त्व अधोरेखित करणारे भाषण केले व शिक्षकाप्रती सदैव ऋणी राहण्याचे आवाहन विद्यार्थ्यांना केले. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांनी महाविद्यालयातील शिक्षक कृष्णा भंडारे, राजेश ठोंबरे, सुनील सागरे, योगेश निंबोरे, राजाभाऊ भोसले, गणेश दिवटे, संजय जाधव, महादेवी ठवरे, जयश्री चापे, संतुकराव मोरे, अक्षय निकम यांना गुलाबपुष्प देऊन शिक्षकाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वनडे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.